दोस्त यार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये गी। बिबट्याचा विषय ज्या पद्धतीनं तुम्ही पाहत आहे की बिबट्याचा विषय सगळीकडे सुरू आहे अधिवेशनामध्ये अर्धा विषय जर पाहिला तर बिबट्याचाच विषय मीडियामध्ये बिबट्याचा विषय आणि मोठ्या प्रमाणात अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बाजूला पोरा असो मेलघाट असो पूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शहरामध्ये जे बिबटे येतात नागपूरमध्ये येतात मुंबईमध्ये येतात तर बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा दिला पाहिजे या संदर्भात मी स्वतः वनमंत्र्यांची गणेश नाईक साहेबांची आज भेट घेतली की बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा देण्यासाठी एक प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवा आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं बाबा आमटेंनी आपल्या वनामध्ये बिबटे पोसून ठेवलेले आहे अनेक ठिकाणी प्रायव्हेट वनामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचं पालनपोषण सुरू आहे ज्या ठिकाणी वन ताराच्या माध्यमातून अंबानी परिवाराने अनेक प्राण्यांना संरक्षण दिलेलं आहे आज तुम्ही घराघरामध्ये जर पाहिलं देशातून परदेशातून मोठमोठ्या प्रकारचे कुत्रे जे खतरनाक जातीचे कुत्रे आपण घरामध्ये पोचतो त्यापेक्षा जर बिबट्याचं लहानपणापासून पालनपोषण केलं तर मला असं वाटतं बिबटेसुद्धा सुरक्षित राहतील माणसंसुद्धा सुरक्षित राहतील आणि मोठ्या प्रमाणात हे नसबंदी वगैरे करायची गरज पडणार नाही अशा प्रकारचा सल्ला आणि विनंती मी वनमंत्र्याला दिलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये वन तारासारखं एक मोठं झू प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार केलं पाहिजे भले अंबानी कुटुंबाला आपण विनंती करू की ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये तुम्ही वन तारा डेव्हलप केलं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वन तारा डेव्हलप करा त्या ठिकाणी सगळ्या प्राण्याला सुरक्षित ठेवा त्याला सगळं संरक्षण द्या आणखी उद्योगपती जर देशामधले महाराष्ट्रामध्ये पुढे येतील त्याला सरळ हातानं मान्यता द्या परमिशन द्या आणि वन तारा हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाला पाहिजे त्या ठिकाणी बिबटे सुरक्षित राहिले पाहिजे आणि जर या पद्धतीनं बिबट्याला पाळण्याची जर मान्यता मिळाली तर सगळ्यात आधी दोन बिबटे रवी राणा पोसायला तयार त्याचं पूर्ण पालनपोषण त्याचा पूर्ण खर्च आणि त्याला चांगल्या प्रकारे संरक्षण देणं एक आमदार म्हणून एक त्या या ठिकाणी रवी राणा केव्हाही करायला तयार आहे मग सरकारला विनंती कर केलेली आहे मी ते पाळीव प्राण्याचा दर्जा पण द्या आणि बिबट्याला पोसण्याची सगळ्यांना जे जे उत्सुक आहे जे त्याचं पालन पोषण करू शकतात त्यांना मान्य जाते नाही वंतरा वंतरा योजना जी आहे ज्याप्रमाणे अंबानी कुटुंबांनी कोल्हापूरची हातली तिला सुरक्षित वंतरामध्ये नेऊन ठेवलं होतं मध्ये त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये जे बिबटे शहरामध्ये येत आहे अंबानी कुटुंबांनाही मला आनंद अंबानीलाही विनंती करतो मी अनेक अडाणी परिवार आहे त्यांनाही विनंती करतो गौतम अडाणींना जेवढे उद्योगपती काही मुंबईमध्ये आहे नागपूरमध्ये आहे पुण्यामध्ये आहे त्यांनी पुढे येऊन वन तारासारखं प्रत्येक जिल्ह्यामध्ये झू जर तयार केलं स्वतः पुढे येऊन जर आले तर सरकारने त्यांना सरळ हाताने मदत केली पाहिजे त्यांना मान्यता दिल्या पाहिजे आणि उद्योगपतीच्या माध्यमातून वन तारासारखे मोठे झू प्रत्येक जिल्ह्यामध्ये डेव्हलप केले पाहिजे अशी सरकारला मी आपल्या माध्यमातून विनंती